माया तयावरी भार, माया तयावरी भार.
माया
सोडिला संसार, सोडिला संसार. माया तयावरी भार, माया तयावरी भार.
माया
झाले झाले माझे मागे, झाले झाले माझे मागे. सुख दुःख सारे अंगे, सुख दुःख सारे
आहे.
नामे घ्यावे नाम, याने घ्यावे नाम, धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे. तुका म्हणे भोळी, विठ्ठल कृपेची कोळी. धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे. विठ्ठला, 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 विठ्ठला.
वया गेले आत्मा होय सकळ विद्यांच्या कर्म त्याची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता महायोगपीठे तटे विमानत्या. आता हलवू नका. वरम पुंडलिका धातु मुनेन समागत शांतमानंद कंद परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा. तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी, मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या आधार या फुले चौपाळूनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फूर्ति प्रदेशं विदितादिदैवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्ति भजे ज्ञानदेवं वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सोडला संसार माया तयावरी फार, धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग श्रीमंत श्री संत वैराग्यवंत वारकरी संप्रदायाचे कळस, भक्तीचा अर्थरूप आणि भागवत धर्माचा निश्वास, सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्व, संतमान्य संत, देवमान्य संत, श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराया. जाईला संसार बैसलो अंगणी, अशा वैराग्याचे महामेरू जगद्गुरु तुकोबाराया यांच्या सकल संत गाथ्यातून निवडलेला उत्कृष्ट असा चार चरणाचा मानवी जीवाला मायेच्या संसारातून बाजूला येऊन विश्ववंदनीय जगाच्या मालकाला आपलंसं केल्यानंतर विश्वाचा मालक आपल्यासाठी काय करतो याचं सुंदर असं चिंतन मांडणारा अभंग कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंगाच्या माध्यमातून संसार सोडला तर काय होतं याचं उत्तम असं दृष्टांतासही सिद्धांत सांगतात. सोडिला संसार माया तयावरी फार. कुठला संसार सोडायचा आहे आणि कुठला संसार सोडल्यानंतर त्याची माया आपल्याला मिळते, कुठल्या संसारावर माया आहे आणि कोणी माया करू नये, असं सुंदर चिंतन तुकोबाराय अभंगातून म्हणतात. तुकोबाराय म्हणतात, सोडिला संसार, आम्ही सोडला, तुम्हाला सोडायचा आहे. आम्ही सोडला, तुम्हाला सोडायचा आहे. का सोडायचंय तुकोबाराय? माया तयावरी फार. त्याच्यावर प्रेम आहे, त्याच्यावर माया आहे, म्हणून तो सोडायचा आहे. पण त्या संसाराची माया सोडली तर देवाची माया आपल्याला लागते, म्हणून तो सोडायचा. तुकोबाराया जर देवाची माया आपल्यावर जडत असेल तर आम्ही तो संसार करायला सुरुवात करतो, म्हणजे तो संसार आम्ही सोडतो. आणि आम्ही जर तो संसार सोडला तर तो जगाचा मालक आमच्यासाठी काय करेल? तुकोबाराय म्हणतात, तो काय करेल विचारताय ना? धावे चाले मागे मागे, सुख दुःख साहे अंगे. तो मागे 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 धावतो, नुसताच धावत नाही, नुसताच पळत नाही, तर त्याचं स्वभाव एक आहे, सुख आणि दुःख दोन्हीही तो काय करतो? आपल्यासाठी करतो. सुखाचा पाऊस भक्ता करता आणि दुःखाचा पाऊस स्वतः करता घेतो, हा देवाचा स्वभाव आहे. बरं, तुकोबाराया याचं चिंतन केलं, ह्यांना जरा बाहेर नेलं तर बरं होईल. विठ्ठल विठ्ठल. काय करायचंय मग आता? ठाईच बैसोनी करा एक चित्त. ज्यांना संसार सोडलाय त्याने घ्यावे नाम, आणि ज्यांना नाम घ्यावं तिसी करणे त्याचे काम. आता ती म्हणजे कोण? आता इथे ती शब्द आला ना, ती म्हणजे कोण? जी विठेवर उभी आहे ती विठाई. तिला काय करावं लागतं? तिला या संसाराची माया सोडलेल्या भक्ताकरता धावत जावं लागतं, कारण ती विठेवर उभी आहे, ती विठाई आहे आणि ती आपली आई आहे, तिला ही कामं करावी लागतात. पण ती ही कामं का करते तुकोबाराया? तुकोबाराया म्हणतात, ती ही कामं करते त्याचं कारण आहे, तुका म्हणे भोळी. कोण आहे ती? भोळी आहे. कोण ती? विठ्ठल कृपेची कोवळी. ती आई आहे, पण ती भोळी आहे. आणि ती आई कोणती आहे? तर विठ्ठल कृपेची कोवळी. म्हणजे ती आई एवढी सुंदर आहे, एवढी भोळी आहे, एवढी कोवळी आहे की ती तुमची कामं करायला तयार होते. पण कधी? तुम्ही संसार सोडला तर, संसाराची माया कमी केली तर, संसाराची आसक्ती त्यागली तर. ती आई काय करते? सुख दुःख साहे अंगे. सुखाचा पाऊस तुमच्यासाठी, दुःखाचा पाऊस स्वतःसाठी. आणि तुम्ही तिचं नाव घेतलं तर ती धावत माग माग यायला कमी करत नाही. अभंगाचा सरळ अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
म्हातारपणी आम्ही वाचावं आणि मग पुण्य कमवावं. 60 ओलांडून पुढे गेले, 70 ओलांडून पुढे गेले, 80 ओलांडून पुढे गेले की आपल्याला पाप होत नाही, पुण्य कधी होणार? पण ते कमवायचं साधन कोणतं आहे? तरुणपणीच कमवायचं. आणि तुकोबाराय म्हणतात तुम्ही पूर्णपणे तारुण्य जर संसारात देत असाल तर तुम्ही परमार्थ कधी करणार? विठ्ठल विठ्ठल. तारुण्य संसारात द्यायचं नाही, तारुण्य परमार्थात गेलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात आम्ही काय केलं? संसार करताना सोप्या पद्धतीचा संसार केला. म्हणजे कसा केला? नासकं शरीर संसारात देऊन टाकलं आणि अविनाशी मन हे विश्वाच्या मालकाला दिलं. म्हणजे ज्या शरीराचा काहीच उपयोग नाही, जे शरीर नासकं आहे, जे शरीर सडकं आहे, जे शरीर कुचकं आहे, त्याचा काहीच उपयोग होणार नाही, ते आम्ही संसारामध्ये फेकून दिलं. आणि जे मन इकडे तिकडे पळतं, चारी दिशेला फिरतं, आता इथं तर 2 मिनिटात दिल्लीला जाऊन माघारी येईल, असं मन आम्ही देवाला दिलं. काहीतरी करा ना बाळांना, घ्या ना. विठ्ठल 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 विठ्ठल. काय होतं मग तुमचं लक्ष लागलं? त्यांनी सांगितलं तुम्ही एकच करा, जे लवकर जात नाही ना त्याचं नाव मन आहे की नाही? मग ते मन कुठं आहे? तर संसारात आहे. मग ते संसारात काय करतंय? ते संसारात काय करतंय? तर ते गुंततंय. काय होतंय? गुंतून राहतंय. मग ते कुठं गुंततंय? गाडी असेल, बंगला असेल, पैसा असेल, माडी असेल, साधन संपत्ती असेल, सुखसुविधा असतील, ते कुठं गुंततंय? ते गुंततंय कुठं? तिथं. बरोबर? हे गुंततंय कुठं? तिथं. बरं, जे चिकटवलेलं आहे त्याला तुकोबाराय म्हणत नाही संसार आहे. ज्ञानोबाराय म्हणतात देह म्हणजेच संसार आहे. तुकोबाराय म्हणतात संसार म्हणजे काय? गाडगी, मडकी, घर, दार, धुणं, भांडी, बायका, पोरं, गाडी, बंगला, पैसा आणि अडका म्हणजे संसार आहे. आणि या संसाराची माया ज्याला सोडता आली त्याच्यावर त्याची माया लागल्याशिवाय राहत नाही. मग याला उदाहरण काय? तुकोबारायांनी स्वतःच या संसाराचा त्याग केला, म्हणून तुकोबरायांवरती विश्वाच्या मालकाची माया आहे. याचा त्याग केला म्हणजे काय केलं? सावकारकीच्या वह्या बुडवल्या आणि तुकोबाराय म्हणतात आता निश्चिंतीने पावलं विसावा. आता मी काय झालो? निवांत. आता मला आसक्ती आहे का? घरी गेलं पाहिजे, माझा एवढा मोठा बंगला आहे, त्याला कुलूप लावलं पाहिजे, असा विचार तुकोबरायांच्या मनात आहे? नाही ना. तुकोबाराय म्हणतात मी त्याग केला, मी सोडिला, मी त्याचा त्याग केला. का? माया तयावरी फार. माझं त्याच्यावर प्रेम होतं का? नव्हतं. पण त्याच्यावर जडू नये याच्याकरता ते सोडलं आणि त्याचं सोडलं म्हणून याचं जडलं. कोणाचं? त्याचं. आता आपण काय केलं पाहिजे म्हणजे तो आपला होईल?
अजून नाही कळलं? अजून पुढे सांगते, जाऊ द्या. 10 कोटीचा बंगला बांधला. बांधलाय का कुणी? बांधलाय का कुणी? बांधलाय? बरं, बांधू आपण सगळे मिळून. किती कोटीचा? 10 कोटीचा बंगला बांधलाय. पण बोलण्यात वचने का तरी देता, बोलण्यात दारिद्र्य असावं का शंकर महाराज? छान आहे, मस्त आहे, मजेत आहे, आनंदी असं म्हणाय. सदैव धवल हास्य वदन असतं. देवाकडे पाहिलं तर देव कसा हसतो, तसं माणसाकडे पाहिलं तरी थोडंसं तरी हसू असावं. उगाच आपलं मी तुमच्याकडे पाहायचं, तुम्ही माझ्याकडे पाहायचं, मला वाटायचं माईक घेऊन घरी जावं, असं नसा. आनंदी चेहरे पाहिजेत की नाही? 10 कोटीचा बंगला बांधला. 10 कोटीचा बंगला, 5 लाखाचं बाथरूम आहे. म्हणायला काय हरकत आहे? हो म्हणा की. 10 कोटीचा बंगला आहे, 5 लाखाचं बाथरूम आहे, 2 लाखाचं देवघर आहे. बरोबर? 10 कोटीचा बंगला आहे, 2 लाखाचं देवघर आहे, 5 लाखाचं बाथरूम आहे, 40 लाखाची गाडी आहे. आणि एवढं सगळं करतोय आपण, त्याच्यामध्ये नाना प्रकारच्या सुखसुविधा आहेत. कशासाठी? याच्यासाठी. कुणासाठी? हे सगळं कुणासाठी? मनासाठी का शरीरासाठी? ह्याच्यासाठीच ना. याला सुख मिळावं याच्यासाठी, हे आनंदी राहावं याच्यासाठी. बर, मग एवढं सगळं केलं आपण, पण याची सत्यता एकच आहे. संसार तो संसार कशाचा? जो बाहेरच्या बाजूला चिकटतो तो संसार आहे. मग 10 कोटीचा बंगला आहे, अख्खा आपण उभेच्या उभे दिसू अशा प्रकारच्या फरशा म्हणजे लाद्या आपण घरात बसवल्या. महागडं फर्निचर आहे, मऊ मऊ गालीचे आहे, झोपायला बिछाने सुंदर आहे, मऊ मऊ उशा आहे. 10-15 हजाराचं ते कपाट आहे. त्या कपाटामध्ये 30 दिवसाचे 30 ड्रेस कडक इस्त्री करून ठेवलेले. एवढं मोठं कपाट आहे, हातामध्ये बसतील अशा 10 हातात अंगठ्या आहेत, गळ्यात अंगठ्यासारखी चैन आहे. आणि एवढं मोठं ते सुंदर कपाट, त्याच्यामध्ये बसलेली ही सगळी जिन्नस वस्तू. 2-5 लाखाचं बाथरूम आहे, त्याच्यामध्ये नाना प्रकारच्या सुगंधी असे साबण आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शॅम्पू आहेत, तिथे न्हायला बाथटब आहे, त्याच्यामध्ये गरम पाण्याचा शॉवर आहे, थंड पाण्याचा शॉवर आहे, एवढी सुविधा त्याच्यामध्ये. 2 लाखाचं देवघर आहे, त्या देवघरातले देव सोन्याचे, सोन्याच्या देवघराच्या सोन्याच्या देवांच्या समोर सोन्याचं निरंजन आहे, नाना प्रकारच्या सुगंधी अगरबत्ती आहेत, एवढं सुगंधी धूप आहे. 40 लाखाची गाडी आहे की दृष्ट लागेल अशी गाडी आहे, अख्खं तोंड त्या गाडीमध्ये दिसावं अशी सुंदर अशी गाडी आहे. सुंदर असा बागीचा आहे, त्या बगीच्यामध्ये झोपाळा आहे, नाना प्रकारची झाडं आहेत, नाना प्रकारची फुलं आहेत. एवढं सगळं आहे कुणासाठी? हे सगळं कुणासाठी आहे? याच्यासाठी, जे नासकं आहे त्याच्यासाठी. पण याचा उपयोग काय आहे? हे सगळं तुम्ही कमावलं आणि हे सगळं कमावलं, पण ज्या दिवशी तुमच्या देहातनं जीव जातो तेव्हा कुणीच एकही व्यक्ती अशी म्हणत नाही, अरे 10 कोटीचा बंगला बिचारानं बांधला, 10 मिनिटं तरी याला बंगल्यात ठेवा.
म्हणतील का महाराज? 10 कोटीचा बंगला, यानं हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं, रात्रीचा दिवस केला, घाम गाळून पैसा उभा केला, 10 कोटीचा बंगला बांधला. अरे, अँब्युलन्स आली, त्याला 10 मिनिटं तरी घरात ठेवा. आहा, माणसं तळवट ठेवतील बाहेर आणि चौकटीत बसवतील, पण घरात नेणार का? नाही. एवढं सत्य सांगा, 10 कोटीच्या त्या बंगल्यामध्ये 30 दिवसाचे 30 ड्रेस आहेत. न्हायला 5 लाखाचं बाथरूम आहे, कुणी म्हणत नाही त्याला 5 लाखाच्या बाथरूममध्ये शेवटची आंघोळ घाला. म्हणतील का महाराज? त्याला म्हणतील तीन दगडाची चूल इथंच मांडा, इथंच पाणी तापवा आणि शेवटची आंघोळ रस्त्यावर घाला. पण रस्त्यावर आंघोळ घालतो आपण. 5 लाखाच्या बाथरूममध्ये नाना प्रकारचे साबण आहेत, पण देहातनं जीव गेला की दुकानातला 5च रुपयाचा साबण या देहाला आंघोळ घालायला येतो. ही सत्यता आहे. अजून सांगू त्याच्या पुढं, 30 दिवसाचे 30 ड्रेस आहेत ना, देहातनं जीव गेल्यावर माई फाटकी चादर बसायला आहे, उशीत कापूस नसलेली उशी पाठीला टेकायला आहे. 20 लाखाच्या देवघराच्या समोर सोन्याचं निरंजन आहे, पण सोन्याचं निरंजन आमच्या ताटात शेवटच्या औक्षणासाठी येत नाही. चांदीचं आलं तरी पुष्कळ झालं, पितळेचं निरंजन समोर आहे आणि 5 रुपयाच्या अगरबत्तीचा पुडा आमच्या समोर जळतोय. ही जीवनाची वास्तवता आहे. मग एवढं सगळं करताना आमच्या 30 दिवसाच्या 30 कपाटामध्ये असलेल्या वस्त्रांपैकी एकही वस्त्र आमच्या अंगावर घातलं नाही. मांजरपाटाचं कापड, त्याला तीनच बटणं. आयुष्यभर पॅन्ट घातलेल्या माणसाला शेवटी जाताना लेंगाच घालावा लागतो. ही वस्तुस्थिती आहे. एवढे मोठे दागिने तुमच्या कपाट आहेत, पण कुणी म्हणत नाही, माई जीव गेला ना या माणसाचा, अख्खेच्या अख्खे दागिने त्याच्या अंगावर घाला. कुणीही तुमच्या अंगावर दागिने घालणार नाही. ही सध्याची परिस्थिती आहे. माझा विचार एकच आहे, सांगणं तात्पर्य एकच आहे, राजा असो किंवा रंक असो, गरीब असो.
माता पिता बंधू भगिनी, कोणी न पवती निर्वाणी, माता पिता बंधू भगिनी, माता पिता बंधू भगिनी, कोणी न पवती निर्वाणी, माता पिता बंधू भगिनी.
इष्टमित्र सगळे ही सुखाची मांडणी, एकला मी दुःख भोगी. माझं काय, एवढी सगळी माझी आहे, पण दुःखात माझ्या कुणी नाही. म्हणजे राजा असला काय, रंक असला काय, गरीब असला काय, श्रीमंत असला काय, सगळ्यांसाठी एकच वारी आणि जाताना मात्र चारच खांदेकरी, कुणी आपल्यासोबत येणारे नाही. मग तुकोबाराया म्हणतात, याला जर संसार आहे, हा जर फसवा जर संसार असेल तर हा लटका संसार करायचाच कशाला? बरोबर ना? लटका म्हणजे खोटा. जसं की ज्ञानोबाराय सांगतात, लटिका व्यवहारात सर्व हा संसार. का? हा जर तुम्ही संसार करताय पण याच्या संसारात जर माझा देवच नसेल तर त्याचा काय उपयोग? वया येरझार हरिविना. लटका म्हणजे खोटा संसार कसा? वाया एरझार, ज्याच्यामध्ये माझ्या हरीचं नामचिंतन नसेल तर किती हेलपटे मारायचं? मारायचे का? पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. किती वेळा जन्माला यायचं, किती वेळा मरायचं? आई नको ना, त्यापेक्षा हरीचं नाम घेऊन जीवनाचा आधार सोपा करावा. काही लोकांना कळतंय का? कळतंय का? नाही ना. 70 ओलांडून पुढे गेल्यावर आम्हाला कळतं, अरे परमार्थ केला असता तर बरं झालं असतं. तेव्हा काहीच केलं नाही, तेव्हा फक्त मर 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 मरत राहिलो, प्रपंचाचा गाडा ओढत राहिलो. आणि एवढा गाडा ओढता ओढता लक्षात आलं, ज्यांच्यासाठी ओढला ते माझे कुठे आहेत, ज्यांच्यासाठी केलं ते माझे कुठे आहेत? का? कारण हे सगळे सोयरे तुमच्यासाठी नाही, हे सगळे सोयरे फक्त याचे अधिकारी आहेत. कशाचे? जवळजवळ चाले धंदा. जोपर्यंत हे तुमच्याकडून जात आहे ना तोपर्यंत ती तुमची. आणि एकदा का तुमचं देणं बंद झालं की तुम्हाला बसायला खुर्चीच काय, आहा चटई सुद्धा मिळणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. मग कोणासाठी करायचं तुकोबाराया म्हणतात, कोणासाठी करायचं? स्वतःसाठी जर करण्यासारखं काय असेल तर ते फक्त एकच आहे. जन्माला आलेल्या प्रत्येक प्राण्यानं फक्त एकच करायचं आणि ते म्हणजे देवाचं चिंतन. का करायचं चिंतन तुकोबाराया? चिंतन याच्या करायचं, जो त्याचं चिंतन करतो त्याच्या आयुष्यामध्ये चिंता राहत नाही. काय? जो त्याचं चिंतन करतो त्याच्या आयुष्यामध्ये चिंता राहत नाही. पण जर त्यांना चिंतन नाही केलं तर त्याच्या आयुष्यातली चिंता सुटत नाही. मग चिंतेचा स्वभाव कसा आहे? चिंता माणसाला जिवंतपणे जाळते आणि चिता माणसाला मेल्यावर जाळते. काय सुभाषितकारांचं गोड वर्णन आहे. अर्थातुरा नाम, अर्थातुरा नाम न पिता न बंधू. ज्याच्याकडे अर्थ आहे त्याला पिताही माहीत नाही आणि ज्याच्याकडं पुत्रही माहीत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला कुणीही दिसत का दिसलंय? अनुभव आहे, आहे ना? व्यवहारात जगणारी माणसं आहे, आपल्याला अनुभव आहे. ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे संपत्ती भरपूर आहे, त्याला पिता दिसत नाही, पुत्र दिसत नाही, कुणीही दिसत. अर्थातुरा नाम न पिता न बंधू, कामातुरा नाम न भयम न लज्जा. त्याच्याकडे कामवासना आहे त्याला भीती वाटत नाही आणि त्याला लाजही वाटत नाही. क्षुधातुरा नाम न बलम न तेजा. ज्याला पोटामध्ये भूक लागली आहे, त्याच्या पोटामध्ये अन्नच नाहीये, त्या माणसाच्या अंगावर तेजही राहत नाही आणि त्याच्यामध्ये ताकदही राहत नाही. क्षुधातुरा नाम न बलम न तेजा. पण चिंतातुरा नाम न सुखम न निद्रा. ज्याला चिंता लागून राहिले ना त्याला झोपही येत नाही आणि त्याला सुखही मिळत नाही. मग ते सुख जर मिळायचं असेल तरी तू पंढरीसी जाय एक वेळा. तर तू कुठं जा? पंढरपूरला जा, तुला सुखाची प्राप्ती होईल. पण दादा तुला सुख कधी मिळणार? ज्या वेळेला या नासक्या संसाराची माया कमी करशील आणि ज्या संसारामध्ये दोन शब्द तू बाजूला टाकशील, कोणते? मी आणि माझं, हे दोन शब्द तुझ्या आयुष्यातून बाजूला गेले, जगाचा मालक तुझा राहिला. तुकोबाराया म्हणतात आम्ही हेच केलं, मी सोडिला म्हणजे काय? मी तू पण जाऊ दे दुरी, मीही सोडला, मी सोडला. परिणाम काय झाला? तो विश्ववरचा मालक आमचा झाला. तुकोबाराया तुम्ही संसार तो कसा केला? तुकोबाराया म्हणला आमचा संसाराचं गणितच वेगळं आहे. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर डाके, जागो पुढती भिके कुत्री घर राखे. तुकोबारायांच्या घरात जर एखाद्या चोरानं जावं ना, गेल्यानंतर डोकून पाहावं ना, तर चोर डोकं खाजवत विचार करतो, हितनं नेऊ का देऊ? पण द्यायचं काय? पण मी चोर आहे, मी देऊ काय? आणि इथनं नेऊ तर काय नेऊ? ह्यांच्याकडे काहीच नाही, दाराला चौकट नाही, पाणी प्यायला माठ नाही, जेवायला साधं ताट नाही. पण ज्यांनी परमार्थाचा थाट केले ते तुकोबाराया. ज्यांच्या घरामध्ये धान नाही, पोटात अन्न नाही, गावात मान नाही, पण चित्तात ज्यांच्या समाधान आहे ते तुकोबाराया म्हणतात चोरानं येऊन सुद्धा विचार करावा, नेऊ का देऊ? पण न्यावं म्हटलं तर आमच्याकडे काय आहे? मुखी हरिनाम एवढंच आमच्याकडे आहे. आणि ज्यानं ते न्यावं त्याचं कल्याण व्हावं. विठ्ठल विठ्ठल.
रखुमाई.
टाळी वाजवा सर्वांनी, हात वरती घ्या.
सर्वांनी.